श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. ओम नमः शिवाय. वेगवेगळ्या योग आपण पाहत आहोत, त्याच्यामध्ये एक करण आहे ज्याला म्हणतात विष्टीकरण. आता विष्टी म्हणजेच भद्रा. आपण जे भद्राकाल वगैरे असं ऐकतो त्यातील ही भद्राकाल म्हणजे काय, तर तिचा जन्म कसा झाला? ही सूर्य आणि छाया यांची मुलगी असून शनिदेवाची बहीण आहे. तिचा जन्म कधी झाला, तर देव आणि असुर यांच्या युद्धामध्ये भगवान शंकराच्या अंगातून भद्रेचा जन्म झाला. भद्रा दिसायला अतिशय भयानक स्वरूपाची होती, सिंहाची मान होती, त्याचप्रमाणे ती शवावर म्हणजे मेलेल्या प्रेतावर त्या आरूढ झालेली होती. ती अतिशय विक्राळ स्वरूपाची होती, 7 हात तिला होते. एवढंच नव्हे तर शुष्क पोट होतं, भयंकर दिसत होती. आणि तिचा अकराळ विक्राळ स्वरूप पाहून आजूबाजूच्या देवता घाबरल्या आणि ती जन्माला आल्यामुळे आजूबाजूला सर्वत्र जे काही भयानक वातावरण निर्माण झालं त्यामुळे सर्व देवता घाबरल्या. ब्रह्मदेवाने जवळून तिला सांगितलं, भद्रे घाबरू नकोस, आजपासून तुझ्या प्रहरामध्ये भद्रा काल असतो, तुझ्या कालामध्ये कुठलंही शुभकार्य केलं जाणार नाही आणि जर ते केलं गेलं तर त्यात तू विघ्न घाल. तुझा जे आदर करतील त्यांना कुठलाही दोष तू देऊ नकोस, पण जे तुझा अनादर करतील त्यांना मात्र तू निरंतर दोष दे, कार्यात बिघाड घाल. अशा प्रकारे ब्रह्मदेवाने तिला वरदान दिलं. मग ती शांत झाली आणि मग त्या दिवसापासून प्रघात निर्माण झाला की भद्रेवर जर एखाद्याचा जन्म झाला, भद्रा कालामध्ये जन्म झाला तर मग भद्रा शांती करायला सांगितलेली आहे. नित्याने आपण जशी शांती करतो तर सुरुवातीचं कर्म पुण्यावाचनादी कर्म करून घ्यायचं, जे मागे मी सांगितलेलं आहे. ही शांती सुद्धा कुयोगाची आहे, म्हणून इथं गोमुख प्रसव शांती करायची. त्यानंतर अशा प्रकारे 5 कलश मांडायचे पूर्वक्रमानुसार, पूर्वेला, पश्चिमेला, उत्तर, दक्षिण आणि मध्यभागी एक. मध्यभागी कलश मांडत असताना त्याही कलशाच्या खाली नेहमीप्रमाणे अख्खा भात, साधे तांदूळ आणि तीळ यांचं अष्टदल बनवायचं आणि त्यावर मुख्य कलश बसवायचा आहे. आता मुख्य कलश बसवल्यानंतर 4 दिशेला 4 कलश आहेत. आता पूर्वक्रमानुसार मग देवता आहेत. इथं सूर्यदेवताची स्थापना करायची, सूर्यदेवतानंतर रुद्र, त्यानंतर गणपती, ऋषभ म्हणजे नंदी, मग ऋषभदेवाची स्थापना करायची आणि मध्यभागी भद्रा मातेची स्थापना करायची. अशा 5 कलशांची स्थापना करून यांचं षोडशोपचार पूजन करून घ्यायचं. अग्नीची स्थापना करायची, नेहमीप्रमाणे नवग्रह स्थापना, रुद्र कलशाची स्थापना करायची. हे सर्व झाल्यानंतर गोमुख प्रसव शांती या ठिकाणी केली आहे, म्हणून गोमुख प्रसव शांतीचा यज्ञ म्हणजे दही मध आज्य यांनी आहुत्या देऊन यज्ञ करायचा, नवग्रह शांतीचा होम करायचा आणि मग प्रमुख देवता ज्या आहेत या 5 यांच्यासाठी समान आहुत्या द्यायला सांगितलं. 28, 108, 1008 जसे जमतील त्याप्रमाणे नेहमीची द्रव्य जी आहे समिधा, तीळ, तांदूळ आणि तूप याच्या आहुत्या द्यायच्या आणि हे सर्व यज्ञ पूर्ण करून घ्यायचं आहे. नेहमीप्रमाणे यज्ञ मुख्य देवतेचा पूर्ण झाला की शिष्टकृत्य, अग्नीचं प्रायचित्त यज्ञ करून घ्यायचा, बलिविधान करायचं, पूर्णाहुती करायची. हे सर्व झाल्यानंतर अग्नीचं उत्थापन करून घ्यायचं आणि मग उत्तराधन झाल्यानंतर याच कलशातील पाण्याने बालकाला अभिषेक करायचा. हा अभिषेक पूर्ण झाल्यानंतर आज्ञावलोकनादी सर्व कर्म नेहमीप्रमाणे करून श्रेयोदान, आशीर्वचन, तीर्थप्रसाद द्यायचा आणि शांती पूर्ण करायला सांगितलेली आहे. अर्थात भद्रेचा जन्म हा कार्यनाश करणारा असतो, धननाश करणारा असतो आणि म्हणूनच अशा योगावर अशा करणावर जर बालकाचा जन्म झाला तर नक्कीच विष्टीची शांती करायला सांगितलंय. हिला भद्रा शांती असं म्हणतात. अशा व्यक्ती कळत नकळत चुकीच्या मार्गात जाण्याचा फार मोठा संभव असतो, मानहानी होण्याचा संभव त्यांच्यामध्ये जास्त असतो. म्हणूनच नको त्या विषयात अधिक रुची त्यांची असते. मग अशा वेळेस विष्टीची म्हणजे भद्रेची शांती शास्त्रात करायला सांगितलेली आहे. ती का व कशी करायची हे नवीन विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी सांगण्यात आलं. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.